नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satyapolicetimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satyapolicetimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणपन्नासला म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वतंत्र भारताचं संविधान तयार झालं आणि ते तत्कालीन संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारतीय घटना समितीचे जे ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होते, म्हणजे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण घटनेचे शिल्पकार असेही म्हणतो, त्यांनी ते हस्तांतरित केलं. डॉक्टर राजेंद्र प्रसादांना म्हणजेच संविधान सभेच्या अध्यक्षांना ते हस्तांतरित करणं म्हणजेच ते राष्ट्राला समर्पित करणं होतं आणि ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संविधान सभेमध्ये सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकारलं आणि त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाली. तो जो दिवस होता तो ऐतिहासिक दिवस होता. भारताला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं आणि त्यानंतर भारतात समोर सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे भारताला स्वतःचं संविधान हवं होतं. कारण की गेले शेकडो वर्ष भारत हा गुलामगिरीत जगत होता. जवळजवळ नऊशे वर्षांची गुलामगिरी, दीडशे वर्ष जरी इंग्रजांची असली, दीडशे पावणे दोनशे वर्ष, तरी सुद्धा त्या अगोदर सातशे वर्ष या देशाला गुलामगिरीत जगावं लागलेलं होतं. त्यामुळे भारताला तसं बघायला गेलं तर एक देश म्हणून सार्वभौम कुठलेही अधिकार नव्हते. ते अधिकार इंग्रजांनी ज्यावेळेला ट्रान्सफर ऑफ पॉवरचा आपल्याशी पॅक्ट केला किंवा तो जो करार केला त्यामार्फत आपल्याकडे संपूर्ण सत्ता त्यांनी हस्तांतरित केली आणि ती सत्ता आता त्याची अंमलबजावणी करण्याची वेळ होती आणि ती सत्ता हस्तांतरित झाल्यानंतर त्याची प्रभावी अंमलबजावणी सार्वभौमत्वाच्या माध्यमातून करणं हे आपल्या समोरचं सर्वात मोठं चॅलेंज होतं आणि त्यासाठी आपल्याला स्वतःचं संविधान हवं अशा प्रकारची भावना जेव्हा पुढे आली त्यावेळेला तत्कालीन सर्व जे काही धुरीण नेते होते, तज्ज्ञ होते, त्या सर्वांनी एकत्र येऊन असं ठरवलं की भारताला असं संविधान हवं ते जगात आदर्श ठरेल आणि तशा प्रकारच्या संविधानाच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली. प्रथमतः संविधान सभेसाठी प्रतिनिधींची निवड झाली. भारताच्या कानाकोपऱ्यातून सर्व प्रकारच्या जाती धर्माच्या सर्व प्रकारचे जे काही लोकसंख्येतले गट तट होते सगळ्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व त्यामध्ये येईल याची दक्षता घेण्यात आली आणि संविधान सभेची निर्मिती झाली. त्यानंतर संविधान सभेच्या काही समित्या नियुक्त करण्यात आल्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची समिती होती भारताच्या संविधानाची घटना समिती, सॉरी ड्राफ्टिंग कमिटी, जिला आपण मसुदा समिती असं म्हणतो. या मसुदा समिती आणि भारताच्या संपूर्ण त्या संविधान सभेचं गठन करण्यात आलं. संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना त्या आसनावर बसवण्यात आलं किंवा त्यांना निवड करण्यात आली त्यांची, आणि ते सन्मानपूर्वक संविधान सभेचे अध्यक्ष झाले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे घटना समितीच्या मसुदा समितीचं अध्यक्षपद आलं. मसुदा समिती ही संपूर्ण संविधान सभेमध्ये ज्या चर्चा होणार आहेत, ज्या ज्या प्रकारचे कायदे संमत होणार आहेत किंवा जे ठराव होणार आहेत त्याचं कायद्याच्या भाषेत लिखाण करून आणि ते संपूर्ण संकलित करून संविधानात त्याचं रूपांतर करणं हे महत्त्वाचं आव्हान त्यामध्ये होतं. तर हे सगळी प्रक्रिया झाल्यानंतर संविधान निर्माण करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका प्रदीर्घ कालावधी लागला. प्रत्येक गोष्टीवर सखोल चर्चा झाली. अनेक तज्ज्ञ त्यावेळेला संविधान सभेमध्ये होते. संविधान सभा ही अशी कुणी एकट्या व्यक्तीने म्हणा किंवा एकट्या याने अशी त्याचाच विचार त्याच्यामध्ये असं म्हणता येत नाही. त्यामध्ये प्रत्येकाचं प्रतिबिंब उमटलं, प्रत्येकाला ते संविधान आपलं वाटलं पाहिजे, कारण की हे देशाचं भविष्य असणार आहे. देशाची सगळी प्रक्रिया, सगळी प्रशासकीय प्रक्रिया, सर्व राजकारण, सर्व प्रकारच्या संस्था या राज्यघटनेप्रमाणे चालणार आहे. त्यामुळे त्यात येणारा प्रत्येक शब्द शब्द हा तावून तलाकून जसं सोनं आपण भट्टीमध्ये तापवून घेतो ते अधिक पिवळं होतं, तशा पद्धतीने तावून तलाकून तपासून क्रॉस चेक करून सगळ्या गोष्टी स्वीकारण्यात आल्या. यासाठी अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या सर्व तज्ज्ञांनी त्यावेळेला केला. अनेक देशांच्या राज्यघटना अभ्यासत असतानाच आपल्या देशासाठी काय योग्य आहे तेवढंच घेण्याचं ठरलं आणि त्यामध्ये भारताने संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला. संसदीय लोकशाही निर्माण होत असताना संघराज्य पद्धतीचा आपण स्वीकार केला आणि संघराज्य पद्धतीमध्ये भारताला द्विस्तरीय शासन पद्धती आपण स्वीकारली. एक केंद्र शासन आणि एक घटक राज्यातलं शासन अशा पद्धतीने ती संपूर्ण व्यवस्था झाली. आणि पुढे संविधान सभेत राज्यघटना हस्तांतरित करत असताना त्याला सर्वात महत्वाचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना एक गोल्डन टच जो दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तो म्हणजे संविधान सभेचा जो सरनामा आहे, सॉरी संविधानाचा जो आपला सरनामा, त्याला आत्ताच आपण जे वाचन केलं तो सरनामा किंवा प्रियांबल ऑफ the constitution त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, तो तयार करण्यात आला. त्यालाच आपण उद्देशपत्रिका असं देखील म्हणतो. तर त्यामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते शब्दशः जर नीट वाचलं तर संपूर्ण संविधानात काय आहे याचा संपूर्ण सार जसा असतो, इसेन्स किंवा अगदी त्याचं जसं फुलांपासून अत्तर आपण बनवतो आणि छोट्याशा कुपीमध्ये हजारो फुलांचा अर्क उतरतो, तसं ते अर्क आहे. तर तो अर्क काढण्याचं काम बाबासाहेबांनी अतिशय कौशल्याने केलं. बाबासाहेब हे घटनेचेच नाही तर कायद्याचे तज्ज्ञ होते. इतके प्रचंड पंडित कायद्याचे जगातला फार क्वचित असे लोक असतील, त्यामध्ये बाबासाहेबांची गणना होते आणि म्हणून त्यांच्याकडे हे महत्वाचं पद गेलं. त्यांनी ते सरनाम्यामध्ये जे काही लिहिलं त्याचा प्रत्येक शब्द शब्द आपल्यासाठी प्रमाण आणि आपल्यासाठी एक प्रकारचा आदेश आहे असं समजायला हरकत नाही. त्यामध्ये लिहिलेली प्रत्येक गोष्ट जी आहे ती जर बघितली आणि जगातल्या इतर संविधानांची जर त्याची तुलना केली, म्हणजे आपल्या संविधानाची तुलना जर जगातल्या इतर संविधानाची केली तर आपलं संविधान कितीतरी आदर्श आहे. पण हे होत असताना त्यामध्ये आम्ही भारतातले लोक इथून जी सुरुवात होते त्याचा शेवट होतो की आम्ही हे स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. सगळ्यात महत्वाचा शब्द आहे स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जगातलं कुठलंही संविधान हे लोकांनी लोकांसाठी तयार केलेलं नाही. आपण लोकशाही स्वीकारली, पण लोकशाहीचा खरा अर्थ सरनाम्यात आपल्याला सापडतो की लोकशाही म्हणजे काय? A state of the people, by the people and for the people अशी अब्राहम लिंकन यांनी केलेली लोकशाहीची व्याख्या. लोकांनी लोकांसाठी लोकांकरता चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. याचा प्रत्यंतर आपल्याला सरनाम्यामध्ये येतो की लोकांनी म्हणजे आपण सर्वांनी मिळून ते तयार केलेलं आहे, त्यामुळे ते सर्वांचं आहे आणि ते सर्वांना म्हणजे स्वतःला अर्पण करीत आहोत. ते कुठल्या देवाला, कुठल्या शक्तीला, कुठल्या अगदी ज्याला आपण म्हणतो ना सर्वशक्तिमान अशा कुठल्या शक्तीला ते अर्पण केलेलं नाही, तर ते लोकांनी तयार केलेलं असल्यामुळे लोकांप्रती याकरता अर्पण केलेलं आहे की त्याचं पालन लोकांना करायचं, देवाला नाही. राज्यघटना ही देवासाठी नाही, आपल्या स्वतःसाठी आहे. त्यामुळे ती आपल्याला अर्पण केलेली आहे. आपल्याला अर्पण केल्यामुळे त्याची जबाबदारी आपल्यावर येते, हे त्यातलं महत्वाचं आहे. त्यामध्ये असलेलं समता, बंधुता, न्याय या सर्व जे काही तत्व आहेत त्या तत्वांचं आपण पालन केलं पाहिजे. त्याच्यावर संपूर्ण राज्यघटनेत ज्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये न्याय कोणकोणत्या प्रकारचा आहे, समानता कशी असली पाहिजे, बंधुता कशी असली पाहिजे, राष्ट्रीय एकात्मता कशी स्थापन करता येईल निर्माण, त्यानंतर धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, समाजवाद म्हणजे काय, या सर्व गोष्टींचा जर नीट अर्थ लावला तर भारत एक आदर्श राज्य बनू शकेल अशी राज्यघटना नक्की निर्माण झाली. परंतु बाबासाहेबांनी इशारा दिला त्याच संविधान सभेमध्ये त्याच दिवशी ज्या दिवशी ते अर्पण करत होते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बाबासाहेब आपल्या भाषणामध्ये म्हणतात, मी हे संविधान राष्ट्राला घटना मसुदा समितीचा अध्यक्ष अध्यक्ष म्हणून जरी अर्पित करत असलो, हे राष्ट्राला समर्पित करत असलो आपल्या सर्व संविधान सभेच्या वतीने, तरी सुद्धा मी या संविधानाबद्दल एकच सांगू इच्छित की हे संविधान नक्कीच आपण जगातलं आदर्श संविधान बनवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु ते आदर्श तेव्हाच ठरेल ज्यावेळेला त्याची अंमलबजावणी करणारे लोक कसे आहेत त्याच्यावर ते ठरणार आहे. अंमलबजावणी करणारे लोक जर सक्षम असतील तर हे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान ठरेल आणि अंमलबजावणी करणारे लोक जर नालायक असतील तर हे संविधान जगातलं सर्वात कुचकामी संविधान ठरेल. हा इशारा बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणपन्नासला त्या दिवशी दिला आणि बा बाबासाहेबांनी सर्व येणाऱ्या राज्यकर्त्यांवर ही जबाबदारी टाकली की तुम्हाला सक्षमपणे या राज्यघटनेच्या पद्धतीनेच आपला राज्यकारभार चालवायचा आहे. सर्व प्रशासकीय संस्थांनी त्या पद्धतीने कामकाज करायचं आहे. संविधान हे काही फक्त कागदपत्रांची जंत्री नव्हे.
काहीतरी चार कागद एकत्र केले आणि हे घ्या संविधान असं म्हणून ते होत नाही. फार दूर दृष्टिकोन ठेवून पुढची हजारो वर्षाची जी काही वाटचाल असेल त्याच्यावर प्रकाश टाकणारा हा एक दस्तऐवज असतो. त्याला जिवंत दस्तऐवज असं म्हणतात. It's a live document. आणि प्रत्येक देशाचं संविधान हे त्याचं लाईव्ह डॉक्युमेंट असतं, कारण त्याचा आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक क्षणाशी त्याचा संबंध आहे. रोज आपण ते जगत असतो आणि म्हणून या संविधानाची संपूर्ण जबाबदारी आपल्यावर येते. त्यातली एक जरी गोष्ट म्हणजे आपल्या एका सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्यामध्ये असं म्हटलं होतं की संविधानाला एक चौकट आहे आणि ती चौकट जर मोडण्याचा कधी प्रयत्न झाला आणि कोणी केला तर संपूर्ण देश पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळेल. त्यामुळे संविधान जे रचलेलं आहे त्याला एक चौकट आहे. त्या चौकटीची मर्यादा सर्वांनी पाळली पाहिजे. ती नागरिकांनी पाळली पाहिजे, ती राज्यकर्त्यांनी पाळली पाहिजे, ती प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी आणि या देशातल्या प्रत्येक घटकाने ती पाळली पाहिजे. ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याने त्याने ती जबाबदारी जर पाळली तर हे संविधान जगातलं आदर्श संविधान नक्कीच ठरेल. आतापर्यंत तरी हे देश जगातलं आदर्श संविधान आहे. भविष्य सांगेल की हे खरोखरच आदर्श आहे की नाही. आता त्याला जवळपास अठ्ठ्याहत्तर सॉरी पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक काळ होतोय आणि हे संविधान आजही जगामध्ये आदर्श संविधान म्हणून गणलं जात आहे. त्याबद्दल प्रथमतः सर्व भारतीय म्हणून आपलं सर्वांचंच आपण अभिनंदन करूया, कारण की आपण आपलं संविधान आपल्याप्रती अर्पण केलेलं आहे. त्यामुळे आपणा सर्वांचं अभिनंदन, माझ्यासकट तुमचंही आणि संपूर्ण देशवासियांचं याबद्दल अभिनंदन आहे. या संविधानाची जबाबदारी आणि या संविधानाची खबरदारी ही सर्वांनी डोळ्यात तेल घालून करायची आहे.
या संविधान दिनानिमित्त उपस्थित माझे सर्व सहकारी मित्रमैत्रिणी, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा जो दिवस आहे भारतीय लोकशाही प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. उद्देश काय की जे संविधान लिहिलं गेलं की भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की बाबासाहेब आंबेडकर यांना एक जगातलं सर्वात मोठं आणि सर्वसमावेशक असं संविधान या देशाला दिलं. आणि त्यामुळं आज आपण पाहतो की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ते आज जवळजवळ दोन हजार सव्वीस, जवळजवळ सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत आजच्या दिवसात, आज दिवस पकडून. तर मूळ मुद्दा आपला असा आहे की उद्याच्या या भारताचे आपण जबाबदार नागरिक आहोत, सुजाण नागरिक आहोत.
आणि संविधानाचं पावित्र्य जपलं पाहिजे. संविधान जे सांगतं त्याचं प्रत्यक्ष कृतीरूपामध्ये आचरण केलं पाहिजे, की जेणेकरून मी प्रथम भारतीय नागरिक आहे आणि नंतरही अंतिमतः भारतीय नागरिक आहे. मी कोणत्या जातीचा आहे, मी कोणत्या धर्माचा आहे, मी कोणत्या वंशाचा आहे, मी कोणती बोलीभाषा बोलतो यापेक्षा मी प्रथम भारतीय नागरिक आहे. आणि नागरिक या नात्यानं आपल्याला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वसमावेशक संविधान लिहून ठेवलेलं आहे. अत्यंत उदारमतवादी असं एक संविधान लिहून ठेवलेलं आहे. त्या संविधानानुसार आपण जीवन जगलं पाहिजे. आणि हे वास्तव आहे की गेल्या सत्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये एक सर्वसमावेशक असं संविधान लिहिलं गेल्यामुळं की अनेक की भारतीय लोकशाही प्रक्रियेतील घटक, ज्या घटकाला अनेक वर्षापासून न्याय मिळालेला नव्हता, उदाहरणार्थ अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दुर्बल आहेत, महिला आहेत, या वर्गाचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी बाबासाहेबांना विशेष तरतुदी भारतीय संविधानामध्ये केलेल्या आहेत. उद्देश हाच की भारतीय समाज व्यवस्थेमध्ये, भारतीय लोकशाही प्रक्रियेमध्ये राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित व्हावी हा त्यामागचा प्रमुख उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं भारतीय संविधानामध्ये की सत्तेवर आलेला जो पक्ष आहे, सत्तेवर आलेला जो पक्ष आहे, सत्तारूढ होणारा जो पक्ष आहे, त्या पक्षानं भारतीय संविधानाला अनुकूल असे निर्णय घ्यावे, नवनवीन कायदे निर्मिती करावी. आणि त्या अनुषंगानं ज्यावेळेस भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतीय संविधान भारताच्या घटना समितीनं स्वीकारलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधानाची संपूर्ण देशामध्ये अंमलबजावणी सुरू झाली. खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून या खंड भारत देशामध्ये लोकशाही पद्धतीनुसार राज्यकारभार सुरू झाला. आणि या संविधानानं आपल्याला काय दिलं तर त्याच्यावर भरपूर बोलण्यासारखं आहे की इतर देशाच्या तुलनेचा जर आपण इतर देशाच्या राज्यघटनेचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल की भारतीय संविधानानं प्रत्येक भारतीय नागरिकाला स्वतःचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी जास्तीत जास्त मूलभूत अधिकार दिलेले आहेत. उद्देश हाच की प्रत्येक भारतीय नागरिकाचा स्वतःचा सर्वांगीण विकास घडवून आणता यावा, भारतीय समाज व्यवस्थेमध्ये सामाजिक न्याय हे तत्व रुजावं आणि त्या अनुषंगानं सर्वसाधारणपणे प्रत्येक भारतीय नागरिकाला की तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या वंशाचा आहे यापेक्षा तो प्रथम भारतीय आहे. भारतीय नात्यानं सहा मूलभूत अधिकार दिलेले आहेत. तो स्त्री असेल, तो पुरुष असेल, आणि त्यामध्ये की समतेचा मूलभूत अधिकार की भारतीय राज्यघटनेच्या कलम भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा ते अठराच्या दरम्यान समतेचं तत्व भारतीय समाज व्यवस्थेमध्ये, भारतीय राजकीय व्यवस्थेमध्ये, भारतीय आर्थिक व्यवस्थेमध्ये रुजावं आणि त्या अनुषंगानं प्रत्येक भारतीय नागरिकाला कायद्यासमोर समान लेखलेला आहे. किंबहुना भारतीय समाज व्यवस्थेमध्ये ज्या रूढी, प्रथा, परंपरा जाती व्यवस्थेवरून निर्माण झालेल्या होत्या, त्या नष्ट करण्यासाठी सुद्धा भारतीय संविधानामध्ये या समतेच्या मूलभूत हक्कामध्ये स्पष्ट तरतुदी केलेल्या आहेत. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच की प्रत्येक भारतीय नागरिकाला स्वतःचा सर्वांगीण विकास घडवून आणता यावा यासाठी कलम चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा की भारतीय समाज व्यवस्थेचे एक अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य जाती व्यवस्थेचा प्रभाव असणारी समाज व्यवस्था आणि त्यातून स्पृश्य अस्पृश्य अशा प्रकारचा जो भेदभाव केला जातो तो कायद्यानं बंद झाला पाहिजे. की समाज मन तयार झालेलं आहे ते समाज मन बदलण्यासाठी कलम सतरा मध्ये जी तरतूद केलेली आहे, स्पृश्य अस्पृश्य ही जी परंपरा आहे ती बंद करण्यासाठी कायद्यानं भाग पाडलेला आहे. त्या अनुषंगाने अत्यंत महत्वाचे कायदे भारतीय संविधानाने केलेले आहेत. उदाहरणार्थ एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये एक अॅट्रॉसिटी नावाचा एक कायदा केलेला आहे, अनुसूचित जाती जमाती संरक्षण प्रतिबंधक कायदा. एक वर्ग असा भारतीय समाज व्यवस्थेमध्ये अनेक वर्ष जीवन जगत होता की त्या वर्गाला जाणीवपूर्वक वंचित ठेवलेलं, त्यांचं मानसिक खच्चीकरण केलेलं होतं आणि ही प्रथा बंद करण्यासाठी भारतीय संविधानामध्ये अशा प्रकारे त्या अनुषंगाने घटनात्मक तरतुदी केलेल्या आहेत. आता दुसरा मूलभूत हक्क आहे तो तो स्वातंत्र्याचा आहे की लोकशाहीला खऱ्या अर्थानं बळकट स्वरूप जर करून द्यायचं असेल तर भारतीय नागरिकाला विविध प्रकारची स्वातंत्र्य दिली पाहिजेत. विचार, अभिव्यक्ती, उपासना, श्रद्धा हे जे स्वातंत्र्य आहे ते प्रत्येक भारतीय नागरिकाला भारतीय राज्यघटनेनं दिलेले आहेत. कलम एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस. उदाहरणार्थ तुम्हाला सांगण्याचा उद्देश की नुकताच एक अलीकडच्या कालखंडामध्ये कायदा केलेला आहे, सहा ते चौदा वर्षाखालील मुलांना सक्तीचं मोफत शिक्षण सुविधा देणारा एक कायदा अत्यंत महत्वपूर्ण भारतीय संसदेने संमत केलेला आहे. त्याच्या अगोदर स्वतंत्रपूर्व कालखंडामध्ये अशा प्रकारे एक प्रयत्न झालेला होता. कोल्हापूरचे संस्थानिक शाहू महाराज यांनी एक सक्तीचं मोफत शिक्षण सुविधा उपलब्ध करून देणारा कायदा एकोणीसशे दोन मध्ये केलेला होता.
की शिक्षणाच्या प्रवाहामध्ये प्रत्येक बालक बालिका आली पाहिजेत आणि त्या अनुषंगाने हा कायदा एकोणीसशे दोन मध्ये कोल्हापूर संस्थानामध्ये केलेला होता. तशाच प्रकारचा कायदा दोन हजार आठ मध्ये भारतीय संविधानानं संमत केलेला आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच की आजचा बालक, आजची बालिका उद्याचा या राष्ट्राचा जबाबदार नागरिक आहे आणि त्याला राष्ट्रीय प्रवाहामध्ये आणण्यासाठी अशा प्रकारे घटनात्मक तरतुदी केलेल्या आहेत. म्हणजे अशा प्रकारे की विविध प्रकारची स्वातंत्र्य, मग ते एखादं संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य किंवा आपण इथं उभे राहायला ऐकत आहात, तुम्हाला एखादा राजकीय पक्ष सुद्धा स्थापन करता येतो, परंतु राजकीय पक्ष स्थापन करण्यामागं आपल्या तेवढं आर्थिक पाठबळ पाहिजे, तेवढं आपल्याकडे कौशल्य पाहिजे, तेवढं आपल्याकडे क्षमता पाहिजे. भारतीय संविधानाने हे आपल्याला दिलेलं आहे. किंवा मुलीमध्ये एखादी महिला संघटना तुम्ही स्थापन करू शकता. भारतीय संविधानानं हे हा अधिकार आपल्याला दिलेला आहे की भारताच्या कोणत्याही प्रांतामध्ये आपण कायमस्वरूपी वस्ती करून राहू शकतो, भारताच्या कोणत्याही प्रांतामध्ये आपण जाऊ शकतो. हा अधिकार भारतीय संविधानानं म्हणजे हे स्वातंत्र्य भारतीय संविधानानं प्रत्येक भारतीय नागरिकाला दिलेलं आहे. म्हणजे सांगायचा उद्देश हाच की तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या वंशाचा आहे, कोणती बोलीभाषा बोलतो यापेक्षा तो प्रथम भारतीय नागरिक आहे आणि जे संविधान आहे ते आपलं सर्वोच्च संविधान आहे. राष्ट्रीय ग्रंथ म्हणून भारतीय संविधानाचा उल्लेख केला जातो. मग स्वातंत्र्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. त्यानंतर शोषणाचा, शोषणाविरुद्धचा अधिकार की कोणत्याही भारतीय नागरिकाचं शोषण होता कामा नये, कलम तेवीस आणि चोवीस. मग आपल्याकडं काय होतं, काय परंपरा अनेक वर्षापासून आलेल्या आहेत, चालत आलेल्या आहेत की मुलींची विक्री केली जाते, माणसाची विक्री केली जाते, लहान लहान मुलीची विक्री केली जाते. त्याच्यामुळं अशा प्रकारे जर प्रकार घडून आला तर त्याच्यावर प्रचंड अन्याय होतो. मग सर्वसाधारणपणे पुन्हा कोणत्याही भारतीय नागरिकाचं शोषण होणार नाही या अनुषंगाने भारतीय संविधानामध्ये घटनात्मक तरतुदी केलेल्या आहेत. त्यानंतर कलम पंचवीस ते अठ्ठावीस प्रत्येक भारतीय नागरिकाला विविध प्रकारची धार्मिक अधिकार दिलेले आहेत. कोणत्याही धर्माचा आधार घेऊन धर्मसंमत मार्गाने आपण जीवन जगू शकतो. भारतीय संविधानानं धर्मनिरपेक्ष तत्व स्वीकारलेलं आहे, सर्व धर्मियांना समान लेखलेला आहे, सर्व धर्मियांना त्या समान उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. धर्माच्या बाबतीत कोणताही धर्म आपण स्वीकार करू शकतो, धर्मसंमत मार्गाने आपण जीवन जगू शकतो, परंतु हे करत असताना राष्ट्रीय एकात्मतेला बाधा पोहोचेल अशा प्रकारची कृती आपल्या हातून घडता कामा नये.
म्हणजे बंधुभावाची भावना प्रत्येक धर्मीय अनुयायामध्ये निर्माण व्हावी हा त्यामागचा प्रमुख उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं भारतीय संविधानामध्ये हा सर्व धर्म समभाव, भारतीय समाजव्यवस्थेमध्ये सर्व धर्म समभाव हे तत्व रुजलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं धर्मनिरपेक्षता ही जी कन्सेप्ट आहे, ती संकल्पना आहे, ती भारतीय संविधानामध्ये स्वीकारलेली आहे. त्या अनुषंगानं धार्मिक स्वातंत्र्य सुद्धा दिलेले आहे. त्याचप्रमाणे एक वर्ग असा आहे जो अल्पसंख्याक वर्ग आहे, त्यांची एक स्वतंत्र संस्कृती आहे, त्यांची एक स्वतंत्र बोलीभाषा आहे. तर त्याचं जतन करण्यासाठी कलम एकोणतीस आणि तीस काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आज आपण पाहतो त्याचा आधार घेऊन मग आपल्या तळ्यामध्ये काही शिक्षण संस्था स्थापन झालेल्या आहेत. माणगावमध्ये शिक्षण संस्था शंभर टक्के अनुदान तत्वावरती, ज्याला भारत सरकार शंभर टक्के अनुदान देऊन त्या शैक्षणिक संस्था चालू करू शकतो. तर सांगायचा उद्देश हाच आणि सर्वात महत्वाचं, थोडा जास्त वेळ झालेला आहे की तर सांगायचा उद्देश हाच की प्रत्येक भारतीय नागरिकाला स्वतःचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी भारतीय संविधानानं भरपूर मूलभूत अधिकार दिलेले आहेत आणि त्या मोबदल्यात काही जबाबदाऱ्या प्रत्येकानं पार पाडल्या पाहिजे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.